मंडळी, सूप खूप छान होता, मजा आली, सगळ्यांनी एन्जॉय केला. आणि आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होतोय आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमचे राजेश बेंडल साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आमचे तरुण कार्यकर्ते, वाडीतील सर्व, आपण लगेच कृपया खाली यायचं आहे.
मंडळी, आमच्या साईबाबांचं हे मंदिर. बोला ओम.
छोटासा कार्यक्रम आणि बक्षीस वितरण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, तर त्याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे.
मंडळी, थोड्याच वेळात राजेश बेंडल साहेब, आमच्या गुहागर तालुक्याचे भावी आमदार, या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
या ठिकाणी ज्यांची आपण सातत्याने वाट पाहत होते, ते सन्माननीय श्री राजेश बेंडल साहेब लोकनेते यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांच्या भुवडवाडी विकास मंडळ आणि महिला मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं शब्द संघाने या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे या सोहळ्याला या ठिकाणी कुणबी समाजोन्नती संघ, मुंबई कुणबी समाजोन्नती संघ या संघाचे जनरल सेक्रेटरी सन्माननीय वने साहेब, त्याचप्रमाणे या सोहळ्याला या ठिकाणी ग्रामीण शाखेचे अध्यक्ष सन्माननीय PG Pate साहेब, त्याचप्रमाणे असे सन्माननीय ज्यांचं नेतृत्व या गुहागर तालुक्यामध्ये आज प्रामुख्याने ज्यांच्याकडे पाहिलं जातं, असे सन्माननीय राजेश बेंडल साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे साहेबांचं. या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या. यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान मी यशवंती पास्ते साहेब यांना विनंती करतो, आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. सन्माननीय निळोबा गुरुजी, सन्माननीय मंगेशजी मते साहेब, कुणबी तरुणांचा आवाज, कुणबी तरुणांचा बुलंद आवाज.
तर आपल्याला उचित वाटत नाही, लवकर पोचायला पाहिजे आणि म्हणून थोडी काही गडबड आहे. पण मला संदीपजी खूप समाधान वाटतं की आपली जी संस्कृती परंपरा आहे या प्रत्येक वाडीमध्ये दिसून येते. आता आता दिवसभराचे कार्यक्रम झाले, रोजच कार्यक्रम होतात. उद्या 10 ते 12 कार्यक्रम आहेत उद्या शनिवारी, रविवारी पण तेवढेच कार्यक्रम आहेत. हे जे म्हणजे आपली जी आपल्या ज्या वाड्या आहेत ना तालुक्यातल्या, त्यांची जी संस्कृती परंपरा वडीलधारी मंडळाने जे देवाच्या प्रती आपली साईबाबांचं मंदिर आहे, हे त्या प्रत्येक ठिकाणी छोटे मंदिर असतात, सत्यनारायणाची पूजा असते आणि म्हणजे आपली संस्कृती परंपरा जी आहे, श्रद्धा आहे देवाच्या प्रती, ती प्रकट होताना आपण सर्व एकत्र येतो. आता मगाशी गुरुजींच्याकडे कार्यक्रम झाला, तिथे सुद्धा सगळ्या वडीलधारी मंडळ सन्मान होत सगळीकडेच होतो, आपल्याकडे सुद्धा होणार आहे. आता बालमित्रांचा प्रोत्साहन मिळायचा कार्यक्रम, त्यांना असे वडीलधारी सन्मान, महिला भगिनी सन्मान, हे सगळे कार्यक्रम होतात. म्हणजे देवाच्या प्रती श्रद्धा प्रकट करत असताना आपण वाडीतील एकतेने कसं राहू शकतो आणि एकमेकांना प्रोत्साहन कसं देऊ शकतो हे आपण आपल्या सामाजिक प्रत्येक वाड्यामध्ये दिसून येतं. आणि ती संस्कृती परंपरा तुम्ही अबाधित ठेवलेली आणि वाढवताय, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक करतो. त्याबद्दल कार्यक्रम धन्यवाद तुम्हाला देतो. आता माझ्या कार्यकर्ते ओळख करून दिली. 25-30 वर्ष राजकीय क्षेत्रात मी यांच्यापेक्षा मोठा नाही, सगळेजण वडीलधारी माझी मंडळी आहेत, त्यांनी त्या सामाजिक क्षेत्रामध्ये खूप वर्ष काम केले, त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही काम करतोय. पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करता मी नेहमी सांगत असतो की छोट्या छोट्या मित्रांना सुद्धा, की आमचे जे तरुण मित्र मागे बसलेले आहेत, की आपण काय राजकारणामध्ये मोठेपणा मिरवण्यासाठी नाही आहोत. आपल्याला काय राजकारण करायचं नाही. ते टीव्हीवर दिसणारे राजकारणी असतात ते. आता मी 25 वर्ष राजकारणामध्ये आहोत. आपल्या समाजाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे आणि समाजाच्या विकासासाठी राजकारणाची कास धरावी लागते. असं नुसतं समाजाचा विकास होणार नाही. आपण किती जरी म्हटलं ना की आमचं एकमेकांवर प्रेम आहे, जिव्हाळा आहे, आपुलकी, सन्मान आहे, आम्ही एकमेकांचा सत्कार करू, सन्मान करू, त्याच्याने विकास होणार नाही. पॉवर पाहिजे हातात, सत्ता पाहिजे. जे आमच्या वडीलधारी मंडळी भेटले साहेबांपासून शिकवलेली आहे, ती सत्ता असल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. आणि म्हणून ज्या ज्या लोकांना आता पराजय झाला, ठीक आहे ना, पराजय झाला, 5 महिने झाले, आता त्याचा विषय गोगाळ पडला. पण ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, आपल्या विशेषतः वाडीमधल्या 100% लोकांनी विश्वास ठेवलेला आहे, तेव्हा 100% कामं तुमची करण्याची जबाबदारी माझी आहे. मला तुम्हाला विश्वास द्यावाच लागणार आहे. 100% काम करावंच लागेल, 100% करावं लागणार आहे. आता आमचे छोटे छोटे बालमित्र इथं आले होते, मी त्याला विचारलं, अरे बाबा बक्षीस कशाला मिळालं? तळ्यात मळ्यात. मग तू तळ्यात होतास की मळ्यात होतास? तो म्हणजे तळ्यात मळ्यात मी ठाम होतो. <laughs> सांगितलं, मी ठाम होतो. तर तुम्ही ठाम आले तर तळ्यात मळ्यातला विषय नाही. तळ्यात मळ्यात वाले दुसरे कुठे असतील मला माहित नाही आता. तर ते असले ना तरी जे तळ्यात होते मळ्यात होते ना त्यांना सुद्धा जवळ घ्यायला लागेल. जे ठाम आहेत आपले त्यांना विश्वास 100% द्यायला लागेल आणि जे तळ्यात मळ्यातले होते ना त्यांना सुद्धा आपुलकीने जवळ घ्यायला लागेल. कारण संघटना आहे ती, हे राजेश मंडळाचं काम नाही एकट्याचं, संघटना आहे. संघटना मजबूत करायची असेल तर सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करा. आणि जे लोक तळ्यात मळ्यापेक्षा अतिशय उच्च दर्जाचे असतील, ज्यांचे विचार आपल्याशी जुळते नसतीलच, मग त्यांनी तळ्यात मळ्यात जायचं का आणि समुद्रात जायचं ते त्यांचं त्यांनी बघावं, आपल्या कसे घेणं नाही काय नाही. पण जे लोक आपले आहेत ना त्यांना विश्वास देण्याचं काम करायचं. आणि म्हणून तालुक्यामध्ये इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा आपण 2 कोटीची कामं मंजूर करून आणली. मगाशी मी त्याचा उल्लेख गुरुवाडीमध्ये केला की आपल्या पाचेरी आगर फाट्यापासून पाचेरी आगरचा जो रस्ता आहे ना, हा MDR म्हणून आता जिल्हा ग्रामीण मार्ग म्हणून आहे, प्रमुख जिल्हा मार्ग. त्याच्यामुळे तिथे निधीची तरतूद होताना आता बजेटरी प्रोव्हिजन त्यासाठी लागणार आहे. जे आपण DPDC मध्ये किंवा स्थानिक पातळीवरती करतो तसे प्रोव्हिजन होणार नाही आहे, त्याला एक भरीव स्वरूपाची तरतूद लागणार आहे. त्यासाठी सुद्धा पाठपुरावा करतो. आपण काय करतोय आपण नेहमी सांगत नाही, हे आमच्या वडीलधारी मंडळाला फक्त माहिती असतं. पण आपण संबंधित मंत्र्यांकडे जाऊन, जे बांधकाम मंत्री आहेत शिवेंद्रराजे भोसले त्यांच्याकडे सुद्धा आपला पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतो. प्रयत्न आपण करतोय, ठीक आहे, पराजय झाला हरकत नाही, प्रयत्न आपला करायला पाहिजे. ज्या लोकांनी 100% विश्वास ठेवला त्यांची 100% कामं झालं पाहिजे. आणि तुमचा सोसायटीपासूनचा बोर्डवाडीमध्ये येणार रस्ता जो आहे तो सुद्धा मला माहिती आहे, मला लक्ष आहे त्याच्यावरती. यावेळेला आपण छोटी छोटी कामं घेताना ती करण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रत्येक तालुक्यामधल्या मागण्या सुद्धा खूप आहेत. आणि आता जर मी तुमच्या विश्वासाने विश्वास ठेवला तर त्या पदावर असतो ना आज, ते 101% मी आजच घोषित करून टाकलं असतं. पण आपण थापाबाजी करणारे, घोषणाबाजी करणारे माणसं नाही आहोत, उगाच काहीतरी आवाज तो बोलणारे आपण माणसं नाही आहोत. जी वस्तुस्थितीवर आधारित आपण बोलायला पाहिजे. आणि म्हणून तो जो रस्ता मोठा रस्ता आहे तो आपल्या वाडीतले छोटे छोटे रस्ते हे 100% आपण पूर्ण करणार आहे. हा माझा तुम्हाला एक विश्वास आहे, लक्षात घ्या, हा माझा विश्वास आहे. करणार, कुठल्या माध्यमातून कसा काय होईल आपण करणार आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये असं आपण एकसंघ राहूया, सामाजिक व्यवस्था सुरळीत करूया आणि दुसरीकडे गावाच्या भौतिक सुविधा सुद्धा चांगल्या प्रकारे कशा होतील याकडे लक्ष देऊया. अशा प्रकारे एकसंघ राहूया. आणि आपण पुढचं जास्त तुम्ही आता वाडीतलं काम करताय तसंच अखंडपणे वाडीचं काम जेव्हा होईल तेव्हा गावाचं काम होईल, गावातली कामं होतील सगळ्या गावाचं म्हणून तालुक्याचं काम होईल आणि तालुक्याची कामं झाली समाज संघटना सक्षम होईल. आणि म्हणून तसं काम करतायत, त्याबद्दल तुमचा मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सांगतो. धन्यवाद.